शिवाजीरावांना बोललो, आबांना बोललो. आबा म्हणे हरकत नाही. नाशिकला आल्यानंतर आव्हाडांशी बोललो, दातेंशी बोललो, ते म्हणे काय हरकत नाही, कार्यक्रम कोणी घेऊ शकतो, परंतु तो असा सामूहिक घेतला तर त्याचा आनंद वेगळा असतो. दुसरं असं का मी प्रथमतः तुमच्या सर्वांवर नाराज आहे. नाराज अशासाठी फक्त पदयात्रेला आलेल्याच व्यक्ती आल्या. आम्ही सांगितलं होतं सह या, निदान आपण काय काय केलं ते त्यांना कळेल आणि ते पण पुढच्या वेळी उत्सुक राहतील. रावसाहेब जरी जोडीने आले असतील तरी ते पदयात्रेत आयोजन मध्येच एकाने सांगितलं मौंद आहे का, म्हटलं ठीक आहे मौंद समजा. स्वामींनी पण महादाईसा जेव्हा वाराणसीला जाऊन आल्या, आल्यानंतर म्हणे बाई येथे काहीतरी क्रिया करा. म्हणे काय करायची, म्हणे सगळ्यांसाठी उपहार करा. तर त्या म्हणे माझ्याकडे तर आत्ता काही नाही आहे, माझ्याकडे जे आहे ते घरी आहे. परंतु त्या गेल्या आणायला, आपण वेळेत नाही पोहोचल्या. सांगायचं तात्पर्य असं का असंही मलाही वाटलं का आपण सगळ्यांना एकदा बोलवावं आणि सगळे आपण आलात, आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो. खरं तर माझे बंधू बाळासाहेब सानप यांना आमंत्रित केलेलं होतं, परंतु नागपूरला अधिवेशनामध्ये असल्यामुळे ते काही आले नाही, पण वहिनी आल्यात, त्यांचंही स्वागत करतो. आणि खरं तर आम्ही जरी इकडे चार जण असलो, पाच जण असलो तरी पण खरं श्रेय मी रावसाहेब, संदीप, शरद, यशवंतराव आणि जे काही पडद्यामागचे आहेत का ज्यांनी आपणा सगळ्यांना फोन केले आणि कार्यक्रमासाठी इथं आमंत्रित केलं, आपण त्यांच्या विनंतीला मान देऊन आलात. खरं तर हे सगळं श्रेय ह्या फोन करणाऱ्यांचं आहे. आणि मी पण काही लोकांना फोन केले, पण कळालं का अगोदरच दोन दोन तीन तीन फोन येऊन गेले, त्यामुळं मी बाकीच्यांना फोन करू शकलो नाही, त्यामुळे त्यांची माफी मागतो. आणि करून फोनच्या माध्यमातून आमंत्रण देऊन बोलवायला पाहिजे होतं आपल्याला, पण आम्ही थोडं कमी पडलो असं उपस्थितीवरून वाटतंय. हा व्हॉट्सअपवर होतं, पण शेवटी कसं होतं, फोन गेला का त्याची आत्मीयता वेगळी असते. व्हॉट्सअपवर टाकलेलं होतं आणि तसं तर त्याच्यातही लिहिलं का सहपरिवार सांगितलेलं होतं. चला काय हरकत नाही, आपण सगळे आलात. कार्यक्रमाचं आयोजन असं म्हणजे काही खास उद्देश नाही, फक्त गेट टुगेदर म्हणा, जेणेकरून आपण सगळे एकत्र येऊ शकतो. दरवेळी हा कार्यक्रम सुक्यानेला होत असतो, यावेळी तो कार्यक्रम आपण अंजनगाव सुर्जी आणि वडनेर भुजंगला केला, त्याच्यामुळे म्हटलं चला नाशिकमध्ये आपण हा कार्यक्रम करूया. एवढंच नियोजन, बाकी काही नाही. या ठिकाणी खरं तर अगोदरच म्हणायला पाहिजे होतं, सुकेनकर बाबा आले, बाकी दोन्ही पदयात्रेला असलेले पदयात्रेचे मुख्य आयोजक शास्त्री भोजने दादा, हा दुसरे दादा, माझी माता शेवंताबाई आणि आमची भाची लीलाताई कपाटे या सगळ्यांना पण धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आलात. मी परत एकदा सर्व उपस्थित, हा कार्यक्रम सगळा आपलाच आहे, पदयात्रेकरूंचाच आहे, एक वेगळा आनंद घ्यावा या इच्छेने हा कार्यक्रम केला. आपल्या सगळ्यांना परत धन्यवाद देतो. दंडवत प्रणाम.